नमस्कार मित्रांनो, खरंच एखादी स्त्री खरंच जास्त बोलते तुमच्याशी असं वाटतं का तुम्हाला? तर मित्रांनो, याचं उत्तर हो असेल तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, कारण प्रत्येकाच्या मनात असा एक प्रश्न असतो. ती क्वचित एखादी स्त्री अशी असते की त्या पुरुषाशी ती अगदीच जास्त बोलत असते, म्हणजे ती सतत त्या पुरुषाला काही ना काही विषय काढून सतत त्याच्यासमोर बोलत असते किंवा तिचा क्रश त्याच्याकडे जास्त असतो बोलण्याचा. तर मित्रांनो, अशा वेळी तुमच्या मनात देखील हा प्रश्न असेल तर नक्कीच ऐका. जेव्हा स्त्रिया तिच्या मनातील भाव असेच कोणासमोरही बोलून दाखवत नाहीत, पण मित्रांनो, जे जो जो व्यक्ती तिला आवडतो, जो व्यक्ती तिला समजून घेणारा वाटतो, त्या व्यक्तीसोबत मात्र ती सगळ्या गोष्टी शेअर करते, सगळ्या गोष्टी स्वतःहून सांगते, स्वतःहून त्याच्या टचमध्ये राहते. मित्रांनो, अशी स्त्री त्या पुरुषाला त्या पुरुषाकडे अट्रॅक्ट झालेली असते. म्हणजेच एखादी स्त्री त्या पुरुषाची सगळे डिटेल्स शेअर करते, ती त्याला मनापासून पसंत करते, हा एक त्याचा इशारा आहे. मित्रांनो, स्त्री लक्षात घ्या, कोणतीही स्त्री कोणत्याही पुरुषाबरोबर एवढी सहजतेने बोलत नाही किंवा बोलत जरी असली तरी एवढ्या सहजतेने मनातील गोष्टी किंवा तिच्या मनातील प्रत्येक सुखदुःख त्याच्यासोबत शेअर करत नाही. पण तुमच्यासोबत असं होतंय, ती स्त्री तुम्हाला सगळं शेअर करते, सगळ्या गोष्टी सुखदुःख सगळं सांगते, तर मित्रांनो ती स्त्री नक्कीच तुम्हाला पसंत करते हे या गोष्टीवरून लक्षात येतं. कारण ती स्त्री तेव्हाच त्या पुरुषाशी जास्त बोलू लागते जेव्हा तिला तो पुरुष आवडतो. कारण स्त्रिया सहजासहजी कोणत्याही पुरुषाशी एवढं सहज बोलत नाहीत, पण ती स्त्री बोलते तेव्हा तिला तो पुरुष आवडू लागलेला असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावे अशी मी तुम्हाला मनापासून विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.